नमस्कार, आज संकष्ट चतुर्थी, त्यामुळे आज आम्ही अलिबाग समुद्रावरील कुलाबा किल्ल्यात गणेश दर्शनासाठी चाललो आहे. सकाळचे 8 वाजले तरी पण किल्ल्यात जाणारे भाविक व इतर पर्यटक यांची गर्दी आहेच.
सकाळचे 8 वाजलेत आणि आज गणेश चतुर्थी आहे, त्यामुळे आम्ही आज कुलाबा किल्ल्यातील जो गणपतीचं देऊळ आहे तिथे आम्ही गणेश दर्शनासाठी चाललोय. चला आता आपण पुढे पाहूया.
सकाळी 6 ते 9 व संध्याकाळी 6 ते 9 ही पूर्ण ओटीची वेळ आहे आणि पूर्ण भरतीची वेळ ही 3 वाजता असते. भरती व ओटीची माहिती तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी सांगेन. आम्हाला अलिबाग किनाऱ्यापासून कुलाबा किल्ल्यापर्यंत यायला जवळजवळ 20 ते 25 मिनटं लागली. 1 फेब्रुवारी रोजी श्री गणेश जयंतीनिमित्त माघी गणेश उत्सव साजरा होत असतो, तर त्याचीच इथे तयारी सुरू आहे. जवळजवळ इथे 1 लाख भाविक दर्शनासाठी येतात. हे आहे गणपती मंदिर. इथला गणपती उजव्या सोंडीचा श्री सिद्धिविनायक म्हणून ओळखला जातो. इथल्या गाभाऱ्यात 5 मूर्ती आहेत, म्हणून याला गणेश पंचायतन असे म्हणतात. गणेश मंदिराच्या डाव्या बाजूला शंकराचे मंदिर आहे.
जेव्हा माघी गणेशोत्सव साजरा होत असतो तेव्हा भक्तांसाठी, भाविकांसाठी इथे महाप्रसाद किंवा भोजनाची सोय इथे केलेली असते. गणेश मंदिराच्या उजव्या बाजूला हे आहे हनुमान मंदिर. ही आहे किल्ल्याची दक्षिणेकडील बाजू.
आता आमचं गणेश दर्शन झालेलं आहे. तर आम्ही आता किल्ल्याच्या दक्षिणेकडे जो हनुमानाचं मंदिर आहे, देऊळ आहे, तर इथे गणेश मंदिराच्या इथे म्हणजे इथे किल्ल्यामध्ये आहे तिथे सुद्धा एक हनुमानाचं देऊळ आहे. पण आता जे किल्ल्याच्या पलीकडे आहे दक्षिणेकडे, आता तिकडे आम्ही हनुमानाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी चाललोय. तिकडे जास्त कोण जात नाही, जास्त भाविक वगैरे जात नाहीत, तर आपण तिथे जाऊन पाहूया.
हा आहे किल्ल्याच्या दक्षिणेकडील हनुमान मंदिर. इथे जास्त कोणी भाविक येत नाहीत. आता आपण चाललोय कुलाबा किल्ल्यातील देवीच्या मंदिरात. ही आहे कुलाबा किल्ल्याची मुख्य समोरील बाजू. इथून आपण अलिबाग समुद्रकिनारा पाहू शकतो. धुकं असल्यामुळे आपल्याला काही दिवस नीट दिसणार नाही, कारण थंडीचे दिवस सुद्धा चालू आहेत. किल्ल्याच्या प्रवेशद्वारावर महिषासुराचे देवस्थान आहे.
आमचं आता गणेश दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही किल्ल्यातून बाहेर पडतोय. सकाळचे 9 वाजलेत आणि भरतीची वेळ सुद्धा झालेली आहे, भरती सुरू झाली. त्यामुळे आम्ही आता सगळी, आम्हीच नाही सगळे भाविक सुद्धा आता परतीच्या प्रवासाला लागलेले आहेत. तर पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा अजून गणेश उत्सव येईल तेव्हा त्याबद्दलही तुम्हाला काही माहिती देईन.
गणेश चतुर्थी असल्यावर जेव्हा भक्त किल्ल्यातील गणेश मंदिरामध्ये गणेश दर्शनासाठी येतात तेव्हा ज्या पिशवीमध्ये त्यांनी फुलं आणलेली असतात ती फुलं वाहून झाल्यावर ते पिशवी असेच समुद्रावर टाकतात. त्यामुळे प्रदूषण होऊ शकतं, त्यामुळे असं करू नये. हा आहे ओटी भरतीचा तक्ता. तिथीवरून आपण यामधून ओटी भरती कधी असते याची माहिती आपण घेऊ शकतो. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.